नमस्कार मित्रांनो, माझ्या एका या नवीन व्हिडिओमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, आपण बघतोय आता हे लोणार सरोवर, हे बुलढाणा जिल्ह्यातील एक लोणार सरोवर आहे पहा, खाऱ्या पाण्याचे सरोवर. या व्हिडिओमध्ये बघतोय आपण की आता आपण लोणार सरोवरला चाललेलो आहे. तर आपण सध्या तर लोणारच्या सरोवरच्या थोडं जवळ आलेलो आहे. तुम्हाला एक लोणार सरोवरचं एक असं दृश्य आहे, ते तुम्हाला ते दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आता आपण आलोय बघा लोणार सरोवरच्या जवळ आलेलो आहे. आता हे बघा, हे लागलं मित्रांनो सरोवर, बघू शकता. हे बघा, हे असं दृश्य आहे लोणार सरोवरचं. तर मंडळी, तुम्हाला आता दाखवतो मी आता लोणार सरोवर. आपण आलेलो आहे आता सरोवराच्या काठावरती आलेलो आहे. अशा प्रकारे एक सरोवराचा हा नजारा आहे, बघू शकता. ही लोणारचं सरोवर खाऱ्या पाण्याचं, हे बुलढाणा जिल्ह्यात लोणार तालुका, त्या तालुक्यामध्ये सरोवर आहे. आता पावसाळ्याचे सध्या दिवस आहे, तर सरोवर भरपूर असं पाणी आलेलं आहे सरोवरमध्ये. तुम्ही बघू शकता, असा सुंदर असा नजारा आहे लोणार सरोवरचा. आणि जिकडे तिकडे बघतो आपण हिरवच हिरवं आहे. आणि तुम्ही एक बघता की बघा ती लोणारची जी धार आहे म्हणता, आता ते धार इकडे तर मी तुम्हाला नेऊ शकलो नाही, पण हे सरोवर आहे, तर हे जे धार आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या इकडे लोणारची धार आहे, म्हणजे त्या साईडनं पण आपल्याला येण्यासाठी रस्ता आहे, हे आपण बघू शकतो अशा प्रकारे. लोणार सरोवर.
मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.